नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
balyamama आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. sharad pawar आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, uddhav thakare आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
बाळामामाचा.
नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ balyamama Mhatre यांच्या पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा मेळावा नुकतेच अजय राजा हॉल बदलापूर या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, uddhav thakare shiv sena गट, काँग्रेस व आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वांगणी व बदलापूरच्या अनेक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला. व्यासपीठावर असलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शैलेश वडनेरे यांनी बदलापूरचा विकास हा मागील 10 वर्षापासून झालेला नाही. बदलापूरची पाण्याची समस्या, लोड शेडिंगची समस्या, कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड असे अनेक समस्यांबद्दल विरोधकांचे कान टोचले. तर सुरेश उर्फ balyamama Mhatre यांनी आपल्या भाषणामध्ये मी लोकसभेचा फॉर्म भरल्यानंतर ब्लू प्रिंट सर्वांसमोर सादर करणार आहे. बदलापूरचे रखडलेले प्लॅटफॉर्म, रेल्वे प्रवाशांच्या समस्या, प्लॅटफॉर्मवरची स्वच्छतागृहांची दुरावस्था, रोजगार करणाऱ्यांची समस्या याबद्दल मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
कारण आम्ही ज्या वेळेला 47 पैकी एकच नगरसेवक या ठिकाणी मी महाविकास आघाडीला होतो, आम्ही म्हणून अडकवण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे. भविष्यामध्ये लोकशाही व्यवस्था.
हे काम खासदाराचं आहे, जे त्यांना कळलंच नाही, हेही लक्षात ठेवा. आज अर्धवट अवस्थेत पाहिलं, मी त्या तिथल्या वॉशरूममध्ये गेलो, जेमतेम 4 ते 5 लोकांसाठी हे वॉशरूम आहे. एवढी दुर्गंधी होती का विचारू नका. रोज कमीत कमी 1.5 लाख लोक इथून ये जा करतात असं मला तिथल्या प्रवाशांनी सांगितलं. मग 1.5 लाख लोकांसाठी ही अपुरी व्यवस्था नाही. शॉपिंग ग्राउंडचा विषय असेल, इथल्या भाजी मार्केटचा विषय असेल, इथल्या रिक्षा स्टँडचा विषय असेल, हे सर्व विषय आज मी रिक्षा स्टँडला गेलो होतो. पंचायतचं नवीन कार्यालय उभं राहतं, मी उभं राहतं. कुठल्याही चांगल्या वास्तूला, कुठल्याही विकासाला आपण एखाद्याच्या रोजीरोटी हिरावून घेत असून एखाद्याच्या पोटापाण्यावर जर तो प्रश्न येत असेल, एखादा माणूस तिथं बेरोजगार होत असेल, तर अशा प्रकारचे डेव्हलपमेंट आपल्याला नको आहे. आणि मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तर रिक्षा स्टँडसाठी होणार आहे. आणि ह्या विजय झाल्यानंतर मी आपल्याला शब्द देतो, मी आपल्याकडे येताना जेव्हा मी फॉर्म भरेल, माझी पहिली सभा असेल, तेव्हा मी या लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट आपल्या समोर सादर करणार आहे आणि त्याच्यात मी जे जे आपल्याला शब्द देईन, वचन देईन, ते वचन पाळण्यासाठी मी कटिबद्ध असेल. आणि हेही सांगतो, 10 वर्षात खासदारांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, किती कामं, किती वचनं, किती आश्वासनं पाळली, हे माझ्या जास्त आपल्याला कल्पना असेल. पण मी आपल्याला शब्द देतो की मी जी वचन देईन त्या वचनांची पूर्तता प्रत्येक वर्षी किती वचन पूर्तता झाले, किती पाळले गेले, किती उर्वरित आहेत आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा काय असेल, हेही प्रत्येक वर्षाला एक प्रेस कॉन्फरन्स असेल आणि त्याच्यात मी खूप जबाबदारीने बोलतोय. आणि तुम्ही साठी जाब विचारायला पाहिजे तुम्ही. आणि हेही सांगतो, नेते सुस्त असतात, मस्त असतात, त्यांची सुस्ती आणि त्यांची मस्ती ही तुम्ही उतरवू शकता, ती तुमची ताकद आहे. आणि लोकशाहीचा तुम्ही चौथा स्तंभ आहात. एवढे दिवस नसेल विचारलं कारण मी तुमच्या न्यूजमध्ये बघितलंच नाही का तुम्ही या प्रश्नांविषयी कपिल पाटलांना कुठं धारेवर धरलंय तर विचारा. आमच्या भिवंडीत त्यांचेच जिल्ह्याचे सरचिटणीस रामनाथ पाटील यांनी जाहीर पत्र दिलंय शासन दरबारी की याच्यात कपिल पाटलांनी महाघोटाळा केलेला आहे. असं मी बोलत नाही, त्यांचे भाजपाचे जिल्ह्याचे सरचिटणीस बोलतात. तर या सर्व गोष्टींची तुम्ही सर्व प्रश्न कपिल पाटलांना विचारा, जाब विचारा. जेव्हा पुढील 5 वर्षात मी असेल ना, तुम्ही ठरवा, मला प्रत्येक महिन्याला जाब विचारलं तरी मला चालेल. गेल्या 10 वर्षात कपिल पाटलांनी साधे इथं कार्यालयही उघडलं नाही. जर तुम्ही कार्यालय उघडलं नाही, जर तुम्ही लोकांची गाठभेट घेतली नाही, तर तुम्हाला लोकांच्या समस्या कशा समजतील? आणि या समस्या न समजल्यामुळं संविधान बदलण्याची भाषा जाहीररित्या भाजपाचे 2-2 खासदार बोलतात, 400 पार कशासाठी, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी विचारणार आहे, कारण तुम्ही या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, परंतु मला वाटतं 10 वर्षात आपण कोणीही कपिल पाटलांना प्रश्न विचारला नाही किंवा कदाचित विचारला असेल तर मला तसं नंतर बाईटमध्ये सांगा. कारण मी आज 8 दिवसात जे काही बदलापूर शहरात पाहिलं, 10 वर्षात कपिल पाटलांनी पाहिलं नाही का, किंवा तुम्ही कपिल पाटलांना दाखवलं नाही का? कारण बघा, तुम्ही खूप जबाबदार आहात.
एका आमदाराला डोक्यावर घेता. आणि म्हणूनच सांगतो, खासदार असू दे, काही असू दे, आज मी रेल्वेमध्ये सकाळी 8:30 वाजता गेलो, रेल्वे स्टेशनची दुरावस्था पाहिली. 10 वर्षात फक्त एकच अर्धवट काम केलं तर रेल्वेचं प्लॅटफॉर्म आपण देखील पाहिलं असेल, त्याचं उद्घाटन 2 महिन्यापूर्वी झालं ना. मग 2 महिन्यात कपिल पाटील 10 वर्षात आले नाही, पण या 2 महिन्यात 20 वेळा आले. इथं कार्यालय थाटलं. मग आपण का विचारत नाही की हे अर्धवट प्लॅटफॉर्म काय आहे? 10 वर्षात ते काम का करू शकले? कपिल पाटला सहित सगळ्या राजकीय लोकांना खूप शिवीगाळी करत होते, खूप शिवीगाळी करत होते. त्या रेल्वेच्या फ्रिक्वेन्सीविषयी, तिथल्या स्वच्छतेविषयी, महिलांना एक स्वतः रेल्वे, एक रेल्वे असावी, नसेल तर कमीत कमी रेल्वेचा एक डब्बा असावा, या सगळ्या रास्त मागण्यांसाठी ती महिला खूप शिवीगाळी करत होती. त्यांना आवाहन करतो की आज देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे. भाजपाचे दोन दोन खासदार जाहीररित्या बोलतात की आपकी बार 400 पार, याच्यासाठी हे संविधान बदलवायचं आहे. आणि लक्षात ठेवा, उद्या संविधान बदललं, लोकशाहीला धोका आहे. लोकशाहीला धोका आला तर हुकुमशाही येईल, आणि हुकुमशाही आली तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, या देशात एक हल्लकल्लोळ माजेल. ज्याप्रमाणे आपण श्रीलंकेला पाहिलं असेल तर उद्या श्रीलंकेचं भारत देखील व्हायला वेळ. आपकी बार भारत सरकार, तुमचं आमचं सगळ्यांचं सरकार हे आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जबाबदारीने प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचं काम करून आपण या देशावर इंडिया गठबंधनचं महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी प्रामाणिकपणे काम करूया, एवढं आपलं आवाहन करेन, एक विश्वास व्यक्त करेन. आपल्या सर्वांची रजा घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.